जे अध्यक्ष आहेत ते जोपर्यंत सांगितलेलं नाही तोपर्यंत माघार घेतलेली नाही आणि ते कामाला लागलेले आहेत चर्चा बैठकीत पण नव्हते अजित पवार अजितदादा जीएसटी बैठकीला नाही आहेत ते नाराजी सध्या चर्चा आहे मला काय माहिती मला काय तसं काही दिसलेलं नाही सर्व मिटींग महेंद्र भाऊ सारे इकडे पडलेले आहेत त्यांना नाही नाही आम्ही सगळे करू सगळे बरोबर आहे तुम्ही काही काळजी करू नका चल पुढे मग तुमचा तुम्ही असं सांगा पुढे सांगितलं करू ना आम्हाला काय असं आहे की प्रश्न विचारताना जे आहे ना काहीतरी त्याला रिलेव्हन्स असेल तर विचारा तुम्हाला मी इथे येतो बोलतो मग काही मला विचारत राहिला कोणी हा प्रश्न उप विचारला का तुम्हाला तुम्हाला कोणी विचारलं काय पंकजाताई आम्ही सगळे आज आमचं ओबीसी आहे तेच चाललेलं आहे ते वाचवण्यासाठी लक्ष्मणराव हाके असतील धनंजय मुंडे पंकजा मुंडे असतील आम्ही सगळे जे आहेत एकत्रित आहोत बाकी प्रत्येक त्या घटकाचे सुद्धा काही वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांच्या पद्धतीने ते लढत राहणार आम्ही सुद्धा त्यांच्या मागे उभे राहणार कोर्ट कचेरीतून त्या कशा पुढे जातील ते बघू अगोदर बावनकुळे यांनी सुद्धा पीच जाहीर केलं की आम्हाला जातगणना करा देवेंद्र फडणवीस यांनी मीटिंगमध्ये जातगणना करा काँग्रेस काँग्रेसमध्ये जातगणना करा आमच्या तर मॅनिफेस्टो मध्ये होतं अजित पवार राष्ट्रवादीच्या जातगणना करा तर सगळ्यांचं जे आहे मान्यता आहे बघू काय होत शिक्षक संघामध्ये न पैठणी मी वर्तमानपत्रातून ते वाचलं मागच्या वेळेला पैठणी म्हणजे दोनशे रुपये चारशे रुपयाच्या पैठणी कुठून तरी आणल्या होत्या काय म्हणजे एक तर ते घेणं चुकीचं आहे आणि घेतल्यानंतर ते सगळ्यांना दाखवत होते की काय हालत होते ते एक दिवस सुद्धा कोणी ते वापरू शकले नाही पसव्या घेरी आहे तर फसवेगिरीला कुणीही बळी पडता नये आणि विशेषतः शिक्षक वर्ग असेल त्याच्याकडून या अशा बातम्या येताच कामा नाही कोणीतरी जे आहे काहीतरी वाटतो आहे कोणीतरी ते घेतो आहे आणि त्याच्यावर मतदान करतो शिक्षकांकडून तरी सुद्धा जे आहे या अपेक्षा सामान्य लोक आमच्यासारखे पण करत नाही कारण त्यांना आपण गुरुवर्ग म्हणतो आहे त्यांनी जे काही करायचं मतदान

भाजपने इम्पेरिकल डाटा दिला नाही म्हणजे त्यावेळेला तो जो इम्पेरिकल डाटा जो काही गोळा केला गेला त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की ओबीसी समाजाला मदत करण्याची आवश्यकता आहे आणि हे आरक्षण केवळ राजकारणासाठी नाही मागत नव्हतो आम्ही जी लढाई अगोदर एक्क्याण्णव पासून समता परिषदेची मागणी आहे दोन हजार दहा ला सुप्रीम कोर्ट आणि त्याच्यानंतर समीर भुजबळ खासदार आणि खासदार त्यावेळेचे आमचे गोपीनाथराव मुंढे त्यांनी प्रयत्न करून तो ठराव आणला शंभर लोक उभे राहिले संसदेमध्ये आणि ती जी काही माहिती गोळा झाली ती दोन हजार सोळा साली त्या मोदी सरकारच्या सरकारचा पण पुढे त्याची स्फूर्ती जी काही सुरू राहिली त्याच्यातून त्यांनी एवढंच सांगितलं की अडचणी खूप आहेत त्यांना मदत करायला पाहिजे परंतु ती जे काय पुढे आकडेवारी काय अजून ती जाहीर झालेली नाही आमचं म्हणणं असं आहे की आता परत पुन्हा एकदा कायदेशीर येते आणि ती जी झाली होती ते काम जे झालं होतं ते ग्रामीण भागातलं काम ग्रामविकास खात्यातर्फे शहर विभागातलं काम नगरविकास खात्यातर्फे अशा रीतीने ती माहिती गोळा झाली आता आमचं म्हणणं काय पहिल्यापासूनच की सेन्सस कमिशन कडून ती माहिती गोळा केली गेली पाहिजे ज्यावेळेला वेळेला दशवर्षक ता, दशवर्षक जातगणना होते त्यावेळेला त्याच्यात फरक असा आहे की सेन्सस कमिशन तर्फे ज्या वेळेला माहिती गोळा होते त्यावेळेला चुकीची माहिती जर कोणी जर दिली आणि ते सिद्ध झालं तर त्याला सजा आहे कायदेशीर त्याला आहे की बरोबर काय ते खरं सांगा तर आमचं म्हणणं आज तेच आहे कि ही जे काय तुम्ही आता दशवर्ष अजून रखडलेली आहे त्याच्यामध्ये जात करा ही आमची मागणी आहे आणि चालतं काय त्यांना आरक्षण विधानसभेला भाजप एकशे पंचावन्न जागा लढण्याच्या तयारीत आहेत कुठेतरी आता जास्त जागा वाटतात का धालधूप वाढली मला काय तुम्ही सांगता म्हणून मला तर काय मी वाचलं नाही ते किती लढतायत नाही काय लढतायत आहेत आता एवढ्या आतल्या गोटाची माहिती तुमच्याकडे असतात माझ्याकडे नाही विस्ताराच्या संदर्भामध्ये चर्चा होती परंतु तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे त्याच्यात ते निर्णय घेतील अपडेट करून देण्याची अपेक्षा काही काही कुठलंही खातं अपडेट करण्याची सुद्धा अपेक्षा नाही कसलीच अपेक्षा नाही माझं काम जे आहे त्या मतदारसंघाच्या लोकांचे प्रश्न सोडवायचे त्याच्यासाठी आपण बघितलं आता कितीतरी मिटिंग झाल्या आणि दुसरं म्हणजे की जे आहे जो बाकीचा जो आमचा जो आयडियालॉजी आमची जे आहे शाहू आंबेडकरांची छत्रपतींची त्यानुसार सगळ्यांना ज्ञान देण्याचा प्रश्न कसा काय सुटेल त्यात काम करायचं बाकी आता कसले अपडेट करताना खात्या अपडेट कसलं काय करण्याचा प्रयत्न नाही नाही आम्ही सत्ताधारी आमदारांना काही खुश करण्याचा प्रयत्न जनतेला काय पाहिजे आहे सर्व घटकांना काय पाहिजे आहे ते कसे खुश होतील हा मुद्दा आहे आमदारांना काय खुश करायचं त्यांना खुश केलं की आमदार खुश होतात धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे हा धनगर आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलेला आहे मात्र धनगर आरक्षणावर आतापर्यंत बोलणारे जे नेते होते भाजपच्या संबंध संबंधात ते या संदर्भात आता बोलताना दिसत नाही मला काही माहित नाहीये तो विषय माझ्याकडे नाही कोण बोलत नाही कोण बोलत होतो मला काय सांगितलं पण ओबीसीचं आरक्षण आज ते ओबीसी मध्ये आहे ते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि त्यामुळे लढतो आहोत बाकीच्या काही लोक मागण्या आणखी सुद्धा आहेत त्याची लढाई ती चालू हो राहील मुस्लिमांना देखील हे बघा मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी जे आहेत म्हणजे कासार जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशे अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यावेळेला स्वत जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता ते माझ्याकडे आले ते त्यावेळेला विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे सुद्धा गेले पवार साहेबांकडे गेले आणि त्याच वेळेला जे इथला व्यवसाय आणि तिकडचा व्यवसाय त्याचं जे साम्य आहे त्या त्या लोकांना मिळालं आरक्षण दिलं आहे त्यांना उगीच माहीत काही नसतं काय बोलायचं म्हणून बोलायचं कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी कधी वंधारी समाजांना खुश करण्यासाठी त्यांना ना तू त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास होता आणि त्यासाठी जे आहे तुम्हाला कल्पना नाही शब्बीर अन्सारी नावाचे जालन्यातलेच एक मुसलमान समाजाचे पुढारी त्यावेळेला सुद्धा वाद निर्माण झाला की आमच्या मुसलमानांमध्ये जाती नाहीत अमुक नाहीत अमुक नाही त्यावेळेला त्या शब्बीर मुस अन्सारी यांना मुसलमान समाजातून सुद्धा विरोध झाला पण त्या विचारांनी तास सोडले नाही जिल्ह्या जिल्ह्यात गेले गावागावात गेले आणि त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे आता सुद्धा ते आमच्या स्टेजवर नेहमी असतात पण मुस्लिम आणि ब्राह्मणांच्या नवीन नोंदी त्यांना पण द्यावा कुठल्या नवीन नवीन नोंदी काय नवीन नोंदी सापडत आहेत जे ओबीसीच्या समकक्ष आहेत तो कुठल्याही धर्मार्थच हो

कर्तव्य ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील ना आता आम्ही कुठे आम्ही आता इथे आमचं अधिवेशन सुरू होईल राज्याचं त्याच्यामध्ये बाकी प्रश्न तर खूप आहे कांद्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे कुंभमेळ्याचा प्रश्न आहे वेगवेगळ्या उद्योगधंद्याचा बेकारीचा वाटेल तेवढे प्रश्न आहेत असा त्यांच्याकडून हा जे नाव जे आहे तोही मुद्दा आहे तु� तो पण लोक उठवतील विधानसभा निवडणुकीपूर्वीचं अधिवेशन आहे त्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या झोळीत भरभरून निधीच दान हे दिलं जाईल कुठे मिळालंय अजून दमडा झोला कोणाला दिला नाही तरी भर भरभरून दान भरभरून दान असलं दान आणि का जे काय आता ते काय दान असतं काय ते कोणाचे रस्ते करायचे कोणाचे शाळा करायचे आता दोन तीन महिने झालेले आहेत दोन महिने त्या इलेक्शनचे निवडणुकीचे आणि शिक्षक निवडणूक तीन चार महिने झालेले आहेत सगळं वर्क ऑर्डर काम सगळं बंद आहे महारा म्हणजे विशेषतः दोन महिन्याचा काम बंद आहे दोन अडीच महिन्याचं अख्ख्या महाराष्ट्रात आणि आमचं जे आहे जिथे जिथे शिक्षक आणि पदवीधर निवडणूक आहे तिथे तर तीन साडेतीन महिने काम बंद आहे तर आता तीच काम कशी मार्गी लावायची त्यासाठी आम्ही सगळेच प्रयत्न करणार विधानसभा निवडणुकीपूर्वी कुठेतरी खुश करण्याचा प्रयत्न केला जाईल